मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत गलथान कारभार झाल्याचं समोर आलंय. मराठा विद्या प्रसारक संस्था चालकांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. प्रकरणाची चौकशी करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचं म्हटलं गेलंय. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या सभासद अमृता पवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. बेरोजगारांचे पैसे थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यावर घेऊन भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणात शासनाची फसवणूक झाल्यानं चारशे वीस अंतर्गत कारवाई करण्याची देखील मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचं पवार म्हणालेले आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बेरोजगारांना निधी दिला जातो. हाच निधी थेट मराठा विद्या प्रसारक संस्थेतील जवळपास सतराशे ते अठराशे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलाय. दरम्यान अधिकाऱ्यांनीच कर्मचाऱ्यांची यादी मागितल्याची संस्थेकडून याआधी खुलासा करण्यात आला होता.